कब्रस्तानच्या विकासाचा शुभारंभाच्या निमित्तानं यशवंत तात्या माने यांनी आपल्याला अतिशय व्यवस्थित समाजाबद्दल आणि तालुक्याच्या एकंदरीत विकासाबद्दल किंवा मोहोळ शहराच्या विकासाबद्दल आपल्याला या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. मी अधिक त्याच्यामध्ये पुन्हा विश्लेषण करणार नाही. एक मागणी माझ्याकडे खाजाबाईने केली होती, ती कदाचित तुमच्या सगळ्यांची राहून गेली असेल, म्हणजे तुमची मागणी बी करायची आता राहून गेली असेल. आणि ना कब्रस्तान, आणखीन एक कब्रस्तान, यांना पलीकडे कब्रस्तान, कारण हे कब्रस्तान हे मोहोळ शहरासाठी होतं. त्यावेळेला मोहोळ शहराची लोकसंख्या मुस्लिमांची असेल एखादा 1000-1,500, त्यावेळेला 5 लाख 5 एकराचं काहीतरी कब्रस्तान केलेलं आहे. परंतु आता शहरातली लोकसंख्या वाढली आणि बाहेरून येऊन वास्तव्य करणाऱ्यांची लोकसंख्या वाढली, त्यामुळे ही लोकसंख्येच्या पटीत बघितलं तर फार अपुरा अशा प्रकारचे कब्रस्तानची जागा आहे. आणि म्हणून खाजाबाईंनी वगैरे मला सांगितलं की पलीकडच्या बाजूला कुठेतरी गायरान का गावठाण काहीतरी आहे, तर कलेक्टरकडून तेवढी एक आम्हाला या लोकांना, पलीकडच्या लोकांना द्यायची व्यवस्था करावी, अशा प्रकारची मीच तुमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती करतो. इथं अधिक बोलणार नाही, परंतु गेल्या 10 वर्षात जेवढा विकास या तालुक्याचा झाला नाही, मोहोळ शहराचा झाला नाही, तेवढा विकास हा या साधारणपणे मधले 2 वर्ष, पहिले 2 वर्ष आणि आता ते 1 वर्ष, 3 वर्षामध्ये होऊ शकला. याचं कारण यशवंत तात्या माने कर्तृत्ववान आहेत, त्याबद्दल दुमत नाही, परंतु शेवटी तिथं देणारा सुद्धा आपला असला पाहिजे आहे. आणि तिथं देणारं नेतृत्व हे अजित पवारच्या रूपानं अतिशय कर्तृत्ववान तिथं भेटलं असल्यामुळं हे सगळं आपल्याला या तालुक्यामध्ये होऊ शकलं. आणि म्हणून करता यात अजितदादांनी या आघाडीचा बरोबर जाण्याचा निर्णय घेतला. तो कुठल्या वैयक्तिक स्वार्थासाठी नाहीये, कुठल्या समाजामध्ये दुफळी निर्माण करावी म्हणून नाहीये, तर ज्या अपेक्षेनं आपण या राज्यामध्ये काम करतोय, प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला त्या त्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी, त्या तालुक्यातल्या मतदारांनी, आता गेली 6 टर्म ह्या तालुक्यामधल्या मतदारांनी घड्याळाला मतदान केलेलं आहे.
म्हणजे असे काय तालुके आहेत की जे परंपरा आपल्याबरोबर आहेत, महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे आहे. आणि एका भावनेनं काय कोणी टीका केली असेल, कोणी टिप्पणी केली असेल, कोणी स्वार्थ म्हणला असेल, कोणी परमार्थ म्हणला असेल, परंतु अजित पवारांनी जो हा निर्णय घेतला तो केवळ आणि केवळ आपल्या विकासासाठी घेतला. आणि हे करत असताना भले कुठल्या पक्षाबरोबर अलायन्स केला असेल, परंतु खान साहेब, आम्ही आमचे तत्व कधी सोडलेले नाहीये. आम्ही धर्मनिरपेक्ष माणसं आहोत, त्याच्याबद्दल आमच्यामध्ये तडजोड नाही आहे. आम्ही सत्तेसाठी म्हणून कुठं कुठं जाणारी माणसं नाही आहे, स्वार्थासाठी कुठं जाणारी माणसं नाही आहे. आणि एवढ्या एका विचारानं आज आपण सोलापूर महाराष्ट्रामध्ये आज अलायन्स करून एवढा मोठा निधी, आज 2,500 कोटीचा निधी हा येऊ शकला, हा केवळ आणि केवळ अशा प्रकारचा निर्णय घेतला म्हणून. कदाचित उद्या कोणी काही सांगण्याची शक्यता नाकारता येत नाही. आमची तडजोड ही विकासाबरोबर आहे, विचाराबरोबर आमची तडजोड नाही आहे. आणि म्हणून तुमच्या माहितीसाठी मी हे आवर्जून या ठिकाणी स्पष्ट केलं. अधिक बोलणार नाही. अतिशय विस्तृत आमदार साहेबांनी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे कार्यक्रमाचं नाव. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की कदाचित पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचा संभ्रम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भले आम्हाला सत्ता मिळो का न मिळो, पण आमचे तत्व आम्ही सोडणार नाही. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजीराजांचा, हे शिवाजी महाराजांना कधीच जातीवाद केलेला नाहीये. शिवाजी महाराजांच्या मावळ्यामध्ये अनेक मुस्लिम सुद्धा होते आणि तो विचार घेऊन आपण हा मोहोळ तालुका चालतो. आणि त्यातल्या त्यात मोहोळ तालुका आणि मोहोळ शहर हे तर अतिशय बंधुत्वानं काम करणारं शहर आहे. आपण बघितलं असेल की अनेक कुठं कुठं जातीय दंगली झाल्या, पण मोहोळ शहरामध्ये संयम राखला गेला. मग कधी वेगवेगळ्या घटनेतून झाले असतील, वेगवेगळ्या प्रकारातून झाले असतील, परंतु महाराष्ट्राला आपल्या मोहोळ शहरानं हा धर्मनिरपेक्ष संदेश दिला. हे तुम्ही दिला नाहीये, 3 पिढ्यांनी दिलं. शहाजहान मालकांचे आजोबा, आजोबाच ना देवी बसवायचे पहिल्यांदा ते वडील, बरं वडील वडील बसवत होते, शहाजहान मालक बसवत होते, आता वसीमान त्यांचे सगळे सहकार्य आहेत. हा संदेश या तालुक्यानं राज्याला दिला आहे आणि त्या भावनेनं आम्ही या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये काम, राज्यामध्ये काम करतो आहोत. पुढच्या काळामध्ये विकास थांबत नसतंय, विकास संपत नसतंय आणि याच्यासाठी म्हणून करता अशा प्रकारचा विकासात्मक काम करणारा माणूस आपण निवडून दिला पाहिजे.
बघितलं, माझ्या चुकीमुळं आपल्याला 10 वर्ष किंमत मोजावी लागली. ती माझी चूक आहे समजा. तुम्ही तुमचं कर्तव्य बजावलं, मी माझ्या कर्तव्यात जरा मागं पडलो. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपण एकच ठेवा, लक्षात ठेवा की जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे हे कुणाशी अलायन्स करेल ते विकासासाठी करेल, बाकी कशासाठी नाहीये. आणि आमचं जे तत्व आहे धर्मनिरपेक्षेचं ते मात्र आम्ही कायम ठेवू. त्याच्याबद्दल आमचा पक्ष, आमचे नेते, आम्ही अजिबात तडजोड करणार नाही, एवढंच त्या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा गेली 30 वर्ष आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हाला आमच्या सहकार्यानं दिलं. पुढच्या काळात अशाच प्रकारचं विकास कामासाठी, चांगल्या कामासाठी आपण सहकार्य करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन.